नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सागरच्या घरी सागरची सर्वजण काळजी घेत असतात. तितक्यातच तिथे मुक्ता येते आणि सागरची अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटत असतं. ते मुक्ताही मनाशीच बोलत असते, काही झालं तरी मी सागरला माफ करणार नाही. त्यावेळी ती सागरजवळ पाहते तर सागरही मुक्ताजवळ पाहत असतो. तर इंद्राताई कोमलला बोलतात, कोमल अगं बाळा, माझ्या बाळाची काय अवस्था झाली आहे बघ ना, खरंच याला कोणाची तरी नजर लागली असेल, जा मीठ मोहरी घेऊन ये. तरी कोमल ही मीठ मोहरी आणण्यासाठी निघून जाते. तर मुक्ताही मनाशीच विचार करू लागते, बिचारे सागर खूप लागलं असेल का, पण काहीच गरज नाही त्यांची काळजी करायची. आणि मुक्ता विचार करू लागते, प्लीज मुक्ता विचार तरी कसं झालं आहे ते. तितक्यातच इंदिराताईंची नजर ही मुक्ताजवळ पडते. तर धावतच मुक्ताजवळ येतात आणि बोलू लागतात, ह्या सगळ्याला जबाबदार तू आहेस, तुझ्यामुळे हे सगळं झालंय, तुझ्यामुळे माझा मुलगा दारू पियाला, तूच त्याच्याशी वाद घातला असेल, भांडली असेल ना, म्हणूनच दारू पिऊन तो वाटेमध्ये पडला. काय गरज होती तुला असं करायची, का वागतेस तू माझ्या मुलासोबत अशी, प्रत्येक वेळी माझ्या मुलाने तुझी मनमानी सहन करायची का, असं त्या खूप काही बोलत असतात. मात्र मुक्ता त्यांना काही प्रतिउत्तर करत नाही. तितक्यातच बापू तिथे येतात आणि बोलतात, काय चाललंय गं इंद्र तुझं, अगं प्रत्येक वेळी काही झालं तरी ही सुनेचाच दोष असतो का, आणि जरा हळू बोल, सही झोपली आहे कळत नाही का तुला, अगं आणि सुनबाईशिवाय दुसरं कोणी दिसतच नाही का, उद्या दूधवाल्याने दूध नाही टाकलं तरी सुनबाईचाच दोष, सूर्य उगवला नाही तरी सुनबाईचाच दोष, पेपरवाल्याने पेपर नाही दिला तरी सुनबाईचाच दोष का. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, तुम्ही प्रत्येक वेळी सुनबाईची बाजू नका घेऊ. तरी बापू हे इंद्राताईंना शांत करत बोलू लागतात, प्रत्येक वेळी तू तिलाच दोषी ठरवतेस, तुला दुसरं कोणी दिसतच नाही का, अगं जरा तरी विचार करून बघ ना. तितक्यातच तिथे कोमल येते आणि बोलते, ही घे मीठ मोहरी. त्यावेळी इंद्राताई मीठ मोहरी घेऊन नजर काढण्यासाठी निघून जातात. ते बापू हे कोमलला बोलू लागतात, कोमल सागरसाठी हळदीचं दूध घेऊन ये. त्यावेळी कोमल ही दूध आणण्यासाठी निघून जाते. ते बापू हे मुक्ताला बोलतात, सुनबाई लक्ष नका देऊ आणि अशा गोष्टींचा विचारही नका करू. त्यावेळी इंद्राताई बोलत असतात, एकवीर आई तूच बघून घे गं, माझ्या पोराला कोणाची नजर लागली. असं बोलून ते पुन्हा एकदा मुक्ताजवळ येतात आणि बोलू लागतात, आता तरी त्याची नीट काळजी घे आणि हो जमत नसेल तर मला सांग, मी त्याची आई आहे आणि मी त्याची योग्य प्रकारे काळजी घेऊच शकते. ते बापू बोलतात, तू जरी तिची आई असलीस ना तरी ती त्याची बायको आहे आणि ती त्याची काळजी चांगलीच घेऊ शकतील, आणि चल आता जास्त उशीर झाला आहे, आता शांतपणे झोपायचं. तरी मुक्ताही काहीच बोलत नाही. बापू तिला डोळ्यानेच इशारा करून शांत बसायला सांगतात. त्यावेळी सर्वजण एकत्र असतात. ते बापू हे मिहीरला बोलतात, मिहीर बाळा आता खूप उशीर झाला आहे, तू घरी गेलास तरी चालेल. तर मिहीर बोलू लागतो, हो मी जातो, पण सकाळी नक्की फोन करेन. त्यावेळी मिहिरा घरी जायला निघतो, मात्र सगळ्यांचीच नजर ही मुक्ताजवळ असते. तर सागरा मुक्ताजवळ प्रेमाने पाहत असतो. इंद्राताईंना मात्र मुक्ताचा खूप राग येत असतो. ते बापू सगळ्यांना बोलतात, आता सगळ्यांनीच आराम करायला चला, सुनबाई पाहतील सागरजवळ. त्यावेळी सर्वजण आराम करायला निघून जातात. त्यावेळी सागरजवळ मुक्ता पाहतच बसते. सागरची ती अवस्था पाहून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं, पण ती काहीच बोलत नाही त्याच्याशी. त्यावेळी ती सागरचा हात धरून त्याला रूममध्ये घेऊन जाणार असते.
मात्र सागरला काही उठायलाही जमत नाही आणि स्वतःचा तोलही सावरायला जमत नसतो. तो मुक्ताही सागरचा हात हातात मागते. त्यावेळी सागर मात्र मुक्ताजवळ प्रेमाने पाहत असतो. त्यावेळी मुक्ताही त्याला उठायला सांगते, तर सागरला तोल काही सावरता येत नाही. मुक्ताही त्याच्या बाजूलाच उभी राहून त्याचा हात आपल्या खांद्यामध्ये घालते आणि सावरत सावरत रूममध्ये घेऊन जाते. रूममध्ये घेऊन जात असते मुक्ता, मात्र सागरचा लक्ष हा फक्त मुक्ताजवळच असतो. रूममध्ये घेऊन आल्यानंतर सागर बोलू लागतो, प्लीज मुक्ता माझ्याशी काहीतरी बोला. अहो बोला ना, आणि तुम्ही असं गप्प बसणं मी नाही सहन करू शकत. हवं तेवढं भांडा, हवं तेवढं ओरडा. तुम्हाला माहिती आहे ना मी तुमच्याशी कसा भांडायचो, मग तसंच माझ्याशी भांडा ना. अहो माझी चूक झाली, मी तुमच्यासोबत कितीही वेळा माफी मागायला तयार आहे आणि पाहिलात ना ही मला देवाने शिक्षाही दिली, पण आता प्लीज माझ्याजवळ बघा तरी एकदा. मुक्ता मात्र सागरजवळ पाहत नसते. त्यावेळी सागर बोलतो, प्लीज मुक्ता माझ्याजवळ एकदा तरी पहा. असं बोलून तो कान पकडून बोलू लागतो, प्लीज मुक्ता स्वारी, पहा ना माझ्याजवळ. मुक्ता काही सागरजवळ पाहत नाही. तितक्यातच सागरचा हात दुखायला लागतो म्हणून सागर ओरडतो, म्हणून मुक्ता मागे येऊन पाहते. त्यावेळी सागर बोलू लागतो, माझ्याजवळ पहा, माझ्या दुखणाऱ्या हाताजवळ अजिबात पाहू नका. मला फक्त तुमच्याशी बोलायचं आहे. तुमचं गप्प बसणं, असं शांत राहणं मला नाही सहन होत. आपण जसे पहिले वागायचो तसं वागा ना माझ्याशी. मात्र मुक्ता काही त्याच्याशी तसं वागायला तयार नसते. मुक्ता ही कपाट उघडते आणि सागरचं टी शर्ट सागरला देणार असते. त्यावेळी सागरचा लक्ष हा कपाटामध्ये जातो, तर मुक्ताचा एकही कपडा त्या कपाटामध्ये नसतो. त्यावेळी सागर पाहतो तर मुक्ताने आपली बॅग भरून ठेवलेली असते. त्यावेळी सागर हा मुक्तांना बोलू लागतो, अहो पण तुमचे कपडे. मुक्ता ही काहीच प्रत्युत्तर देत नाही आणि टी शर्ट तिथेच ठेवते आणि निघून जाते. त्यावेळी ती विचार करते की आता गोळ्यांचा टायमिंग झाला असेल आणि गोळ्याही खाल्या नसतील, म्हणून ती गोळ्या आणण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सागर हा स्वतःचं शर्ट काढण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र शर्टची बटन काही त्याला जमत नसतात आणि हे सगळं लांबूनच मुक्ताने पाहिलेलं असतं. ती मुक्ताही सागरसाठी गोळ्या घेऊन आलेली असते. सागरचा हात खूप दुखत असतो आणि त्याला टी शर्टही काढता येत नाही. तो मुक्ताही पाहते आणि लगेचच सागरला हातानेच इशारा करून थांबायला सांगते. स्वतः शर्टाची बटन काढते आणि त्यांना शर्ट काढण्यासाठी मदत करत असते. सागर मात्र मुक्ताजवळ प्रेमानेच पाहत असतो. तुम्ही सागर सॉरी असं बोलत असतो आणि बोलू लागतो, प्लीज माझ्याशी बोला ना. अहो माझी काय चूक असेल तर मला सांगा, मला ओरडा, हवं तर भांडा, पण प्लीज बोला. मुक्ता काहीच बोलत नाही. सागरचा हात सावरतच त्याचं टी शर्ट काढून देते आणि दुसरं टी शर्ट त्याला घालते. त्यावेळी सागरच्या हाताची ती पुरेपूर काळजी घेत असते. त्यानंतर ती सागरला गोळ्या द्यायला जाते. त्यावेळी सागर बोलू लागतो, अशा औषधाने मला बरं वाटणार नाही, तुम्ही माझ्याशी बोला. त्यावेळी मुक्ताही पाणी देणार. त्यावेळी सागर हा मुक्ताचा हात पकडतो. मुक्ताही लगेचच आपला हात बाजूला करते आणि सागरला गोळ्या देऊ लागते. सागर बोलू लागतो, प्लीज बोला, या हाताच्या जखमेपेक्षा तुमच्या न बोलण्याची जखम माझ्यासाठी खूप मोठी आहे. तरी मुक्ता मात्र सागरशी काहीच बोलत नाही. ती तिथेच उभी असते आणि सागरला काय हवं नको ते सर्व पाहते. त्यानंतर त्याला बेडवर व्यवस्थित झोपायला देते आणि त्याचा हात सावरत त्यांना झोपायला सांगते. सागर आवाज देऊन बोलू लागतो, प्लीज मुक्ता मला माफ करा. मुक्ता सागरजवळ पाहतही नाही आणि सोफ्यावर येऊन झोपते.
दुसऱ्या दिवशी पाहायला मिळतं, सर्वजण नाश्ता करायला बसलेले असतात. त्यावेळी सर्वजण सागरची काळजी घेऊ लागतात. त्यावेळी स्वातीताई बोलत असते की पोलीस कंप्लेंट केली आहे ना? त्यावेळी मुक्ता बोलते, हो, कालच रात्री मिहीरने पोलीस कंप्लेंट केली आहे. त्यावेळी स्वाती बोलते, भाई खूप दुखतंय का रे? तवी सागर बोलू लागतो, चूक केली मग सहन तर करावं लागणारच ना. तवी इंद्राताई बोलू लागतात, अरे सागर, गुंडाने तुला मारले त्यात तुझी काय चूक? तर या सगळ्या संधीचा फायदा घेत कार्तिक हा मुक्ताच्या हातावर हात ठेवत बोलू लागतो, वहिनी तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, सर्व ठीक होईल. तुम्ही आमच्यासाठी एवढं काही केलं आहे मग सगळ्यांसाठी करता, मग देव तुमचं वाईट कसं काय होऊ देणार आहे? तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही आणि काहीच होणार नाही, असं बोलून तो मुक्ताचा हात हातात घेतो. मुक्ता मात्र कार्तिकजवळ पाहतच बसते. तितक्यातच मुक्ता हात आपला बाजूला घेते तर कार्तिकही मुक्ताजवळ पाहत असतो. मुक्ताला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो, पण ती काहीच करू शकत नाही. तुम्ही कार्तिक बोलू लागतो, अहो वहिनी तुम्ही कशाचंच टेन्शन घेऊ नका, तुमच्यासोबत आम्ही कायम आहोत. आणि कार्तिकचं हे वागणं पाहून मुक्ताला खूप राग येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीने हर्षसाठी खूप नाश्ता बनवलेला असतो. त्यावेळी ती हर्षला नाश्ता घेऊन येत बोलू लागते, हर्षवर्धन मी तुझ्यासाठी खूप छान नाश्ता बनवला आहे. त्यावेळी हर्ष बोलू लागतो की मला ते नाश्ता नको आहे आणि मला तर तुझ्याशी बोलायचंही नाही. त्यावेळी सावनी बोलू लागते, अरे हर्ष मी तुझ्यासाठी 5 तास उभी राहून हे नाश्ता बनवला आहे, तुझ्या आवडीचा नाश्ता. त्यावेळी हर्षवर्धन बोलू लागतो, मला जे आवडतं ते तू कधी दिलंच नाहीस. त्यावेळी सावनी ही हर्षवर्धनच्या बाजूला येऊन बसते आणि हर्षवर्धनला बोलू लागते, हर्ष खरंच मला माफ कर, मला माहिती आहे असं व्हायला नको होतं, आदित्यने ते पेपर फाडायला नको होते, खूप कष्टाने आपण त्याच्यावर सही मिळवली होती, हातातोंडाशी आलेला घासही गेला, या गोष्टीचं तुलाही आणि मलाही खूप वाईट वाटते, पण हर्ष तुला सांगू का, तू माझं सर्वस्व आहेस, तुझ्यासाठी मी काहीही करू शकते, पण प्लीज तुझ्यापासून मला लांब करू नकोस. तू काल काय बोललं होतास, मी तुझ्याशी कधी लग्नच करणार नाही, पण हर्ष असं नको रे बोलूस, तुझ्याशिवाय या जगात मला कोणीच नाही आहे आणि तुला जर माझ्यापासून कोण लांब करण्याचा प्रयत्न केला ना तर मी त्याचा जीवच घेईन, असं बोलून रडण्याचं नाटक करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वजण नाश्ता करत असतात. तवीच मुक्ता ही भांडी घासण्यासाठी गेलेली असते. तर कार्तिक हा वेगळ्याच नजरेने मुक्ताजवळ पाहू लागतो आणि हातातला चहा पटापट पियायला सुरुवात करतो. चहा एवढा गरम असतो तरी कार्तिक ती एवढा पटापट पितो की चहा पिऊन झाल्यानंतर ती कपबशी तो किचनमध्ये घेऊन जात असतो. तरी तो कपबशी किचनमध्ये घेऊन जातो आणि मुक्ताच्या बाजूलाच उभा राहतो आणि मुक्ताला धक्का देतो, मुक्ताला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो. तो मुक्ता स्वतःहून बाजूला होते. तर इंद्राताई बोलत असतात, अहो जावई बापू तुम्ही काम करायची काहीच गरज नाही. तरी कार्तिक हा नाटक करत बोलू लागतो, अहो जसा तुमचा सागर तसाच मी आहे. तरी स्वाती बोलू लागते, भाई ना, भाई तर काहीच कामं करत नाही, मग तुम्हीही काही कामं करायची गरज नाही. कार्तिक मात्र मुद्दामहून मुक्ताच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी किचनमध्ये गेलेला असतो. तर इकडे सागर बोलू लागतो, काय कार्तिकराव खूप काम छान चाललं आहे, अलिबागचा रिपोर्ट मला आला आहे आणि खूप छान प्रकारे काम करताय. तरी कार्तिक हा मुद्दामहून बोलू लागतो, अरे भाई तू माझ्यावर काम टाकलंस आणि मी करणार नाही का?
तर मुक्ता ही डायनिंग टेबल आवरत असते, तर कार्तिक सागरला घेऊन रूममध्ये जात असतो. तर मुक्ता डायनिंग टेबलजवळच उभी असते. कार्तिक पुन्हा एकदा मुक्ताच्या जवळीक साधण्याचा प्रयत्न करत मुक्ताला स्पर्श करतो. या गोष्टीचा मुक्ताला खूप राग येत असतो आणि मुक्ताही संशयानेच कार्तिकजवळ पाहू लागते. तिला कुठेतरी ही गोष्ट खटकतच असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, हर्षवर्धन सावनीला बोलू लागतो, अगं सावनी, तू एवढं वाईट वाटून का घेतेस? तू विचार कर ना, साहजिकच आहे ना मला वाईट वाटणं. अगं मी एवढे प्रयत्न केले होते, किती दिवसापासूनचं माझं स्वप्न होतं, पण काय करू, आणि मला सागरला हरवण्याची एवढी चांगली संधी आली होती, पण तीही संधी निघून गेली. आपण यशस्वीही झालो होतो, पण पुन्हा फेल झालो आणि याच गोष्टीचं मला दुःख वाटतं ना. तरी सावनी बोलते, हर्ष मी तुझ्यासाठी काहीही करेन आणि आता तर मी सागरला कायमचं बरबाद करणार आहे. एवढंच नाही तर त्याला जेलमध्येही टाकणार. त्यावेळी हर्षवर्धन तिला विचारू लागतो, जेलमध्ये? त्यावेळी सावनी बोलू लागते, हो बघतच राहा आता मी काय करते त्या सागरची अवस्था. त्यावेळी हर्षवर्धन सावनीवर खूप इम्प्रेस झालेला असतो. तो खूप खुश होऊन सावनीला बोलू लागतो, नक्की सावनी तुझ्या डोक्यात काय शिजतंय? त्यावेळी सावनी बोलू लागते, नाही हर्षवर्धन, आता मी तुला काही सांगणार नाही, ज्यावेळी करेन त्याचवेळी सांगेन. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागर हा मोबाईलवर काम करत असतो. तितक्यातच मुक्ताही त्याच्यासाठी जेवण घेऊन आलेली असते. त्यावेळी तिने बटाट्याची भाजी आणि चपाती असं आणलेलं असतं. त्यावेळी इंद्राताई येत बोलू लागतात, काय गं हे काय घेऊन आली आहेस मळमळीत जेवण? अगं माझ्या मुलासाठी तिथे मी मच्छी फ्राय करून ठेवली आहे, जवल्याची भाजी करून ठेवली आहे, ते घेऊन यायचं टाकून, तू हे काय घेऊन आलीस? त्यावेळी सागर बोलतो, अगं मम्मी काय झालंय? तरी इंद्राताई बोलू लागतात, बघ याच गोष्टीमुळे मला हिचा राग येतो. अरे मी तुझ्यासाठी मच्छी फ्राय केली आणि ही तुझ्यासाठी बटाट्याची भाजी आणि चपाती घेऊन आली. त्यावेळी सागरा मनाशीच बोलू लागतो, आता काय करू, कोणाची बाजू घेऊ? त्यावेळी इंद्राताईंना मुक्ता बोलू लागते, डॉक्टरांनी सांगितलं आहे की असं साधं जेवण द्यायला आणि म्हणूनच मी त्यांच्यासाठी हे जेवण आणलं. त्यांच्या जखमा आहेत त्या अजून भरल्या नाही आहेत आणि त्यासाठी साधं जेवणच उपयुक्त आहे. तर सागर मनाशी विचार करून बोलू लागतो, मच्छीचं ताट असेल तर मुक्ता काही मला भरवणार नाहीत, त्यापेक्षा जर बटाट्याची भाजी असेल तर मुक्ता स्वतःच्या हाताने भरवतील. तरी सागरा बोलू लागतो, अगं मम्मी असून देत ना, डॉक्टरांनी सांगितलं आहे ना. तरी इंद्राताई बोलतात, असा कोणता डॉक्टर आहे की जो मच्छी खाऊ नको म्हणून सांगतोय, दे बघू फोन करून. तरी सागर बोलू लागतो, अगं मम्मी सांगितलं आहे ना डॉक्टरांनी, मग एक दिवस खातो असं बोलतात. इंद्राताई तिथून रागाने निघून जातात. तरी मुक्ताही सागरला भरवण्यासाठी पुढे येते. तरी सागरला ती भरवणारच. तरी सागर बोलतो, जोपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मी काही खाणार नाही. तरी मुक्ताही सागरला न भरवता निघून जात असते. तरी सागर बोलतो, नाही नाही भरवा तुम्ही. तरी मुक्ताही सागरला भरवत असते. तरी सागरा मुक्ताला स्वारी बोलत असतो. मात्र मुक्ता काही ऐकून घेत नाही. ती तिथे खुर्ची घेते आणि सागरला भरवण्यासाठी बसते. सागर काही बोलणारच तरी मुक्ता त्याच्या तोंडामध्ये घास घालत असते.
तरीसुद्धा सागर ही मुक्ताची माफीच मागत असतो. त्यावेळी तो बोलतो, खूप झालं ना रुसवे फुगवे, अहो आपण नव्याने सुरुवात करूया, हवं तर मैत्रीपासून सुरुवात करू, पण प्लीज आपण सुरुवात करूया. मला माहिती आहे माझी चूक झाली, पण एवढे दिवस तुम्ही माझ्यावर नका ना रागून राहू. मला नाही हो सहन होत आहे तुमचं न बोलणं. प्लीज माझ्याशी हवं तर भांडा, पण प्लीज बोला. मुक्ता काहीच प्रत्युत्तर देत नाही. तरी मुक्ता ही सागरला भरवतच असते. सागर बोलत असतो, प्लीज मला माफ करा ना. तो मैत्रीसाठी हातही पुढे करत असतो, मात्र मुक्ता काहीच बोलत नाही. तरी मुक्ता इकडे तिकडे पाहते. त्यावेळी सागर विचारतो, काय हवं आहे का तुम्हाला? तरी मुक्ता बोलते, नाही हो, काहीच नको आहे, पण मी पाहत होते की इथे आदित्य नाही, सई नाही, सावनी नाही, मग हे नाटकं कशाला गोडवं गायची? आणि त्यावेळी मुक्ताला सागर बोलू लागतो, अहो मी खरं बोलतोय, खोटं बोलत नाही आहे. मला मान्य आहे मी तुम्हाशी खूप खोटं बोललो, पण मी खरंच मनापासून तुमचा आदर करतो. मी ही गोष्ट विसरू नाही शकत आणि न बोलण्याची तर शिक्षा नका देऊ मला. शिक्षा द्यायचीच असेल तर प्लीज माझ्याशी बोला, माझ्यावर उपकार होतील, उपकार म्हणून तरी बोला. तरी मुक्ताही सागरला बोलू लागते, शिक्षा देणारी मी कोण ना, शिक्षा द्यायचा डिपार्टमेंट तर तुमचंच आहे आणि तसेही तुमची बायको म्हणून जगते हीच माझ्यासाठी मोठी शिक्षा आहे. हे ऐकून सागरला धक्काच बसतो. सागर हा मुक्ताजवळ पाहतच राहतो. तर मुक्ताही सागरला काही उत्तर न देत फक्त त्याच्या प्रश्नाचं उत्तर देते आणि त्याला भरवत असते. त्यावेळी सागर हा बोलत असतो, अहो तुम्ही असं नका बोलू, प्लीज माझ्याशी बोला, झालं केलेलं सगळं आपण विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करूया. तो मुक्ता बोलते, त्याची काहीच गरज नाही. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सईने सागरसाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं असतं. त्यावेळी ती बोलते, पप्पा मी तुझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवले, आता तुला बरं वाटेल. असं बोलून ती सागरजवळ मुक्तालाही जवळ घेते. त्यावेळी सागर हा मुक्ताच्या खांद्यावर हात ठेवतो. तितक्यातच इंद्राताई आवाज देतात म्हणून सई निघून जाते. त्यावेळी सागरला मुक्ता आपल्यापासून लांब करत बोलू लागते, सईचा आधार घेऊन जवळ येण्याचा प्रयत्नही करू नका, कारण मला तुमच्याबद्दल आता काहीच वाटत नाही. हे ऐकून सागरला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.